नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरची यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आता आपण बघितलं की जांभूळ शेती आपण बघितली. आता जांभूळ शेती करणारेच आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, पण आता ते सध्या झेंडूची शेती करत आहेत. जांभूळ शेती त्यामध्ये आपण बघितलं होतं की त्यांनी उत्पन्न चांगलं घेतलं होतं. आपण बघितलं होतं की बाबा ते कोणत्या मार्केटमध्ये नेतात, ही सगळी माहिती आपण जांभूळ शेतीच्या व्हिडिओमध्ये बघितली होती. आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर आमच्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. तर आता आपण झेंडूची त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. काका, मला सांगा की झेंडूची कशी सुरुवात करावी लागते, त्यानंतर कसं हे बी आणावं लागते, कसं म्हणजे याची मशागत करावी लागते, यावर थोडी माहिती सांगा.
झेंडूचं रोप लागवड करावं लागते आणि लागवडीपासून 9 दिवसांनी 19-19 खताची ड्रिचिंग करावं लागते.
19 19.
हां, आणि त्याच्यानंतर 12-61-0 या खताची ड्रिचिंग करावं लागते आपल्याला.
12 61 0.
हां,
आता हे जे पीक आहे आपलं, म्हणजे हे झेंडूचं फुल आहे समजा, तर याचं कसं किती दिवसात येते ते?
हे लागवडीपासून 75 दिवसात माल तोडायला तयार होते.
येते 75 दिवस.
हो,
आणि आता समजा आपण झेंडूचं समजा 75 दिवसात येते, तर आता हे कुठं कुठं मार्केटमध्ये नेता, म्हणजे तुम्ही कसं कसं विकताय? समजा आता दसरा असेल किंवा दिवाळी असेल, ते कशी नेता मार्केटमध्ये तुम्ही?
हे दसरा मार्केट करण्यासाठी आम्ही मुंबईला मार्केटिंग केलं आणि दिवाळीचं आता नियोजन मुंबईचंच आहे.
मग आता तुम्ही मुंबईला जेव्हा नेला दसऱ्याचा, तर किती तुम्हाला भाव पडला मग त्याचा?
मला 75 रुपये किलो सरासरी भाव पडला त्याचा.
75 रुपये किलो. मग तुम्हाला मग त्यात किती नफा झाला आणि कसं पुरवडलं म्हणजे ते?
त्याच्यामध्ये माझं क्षेत्र हे अर्धा एकर आहे. अर्धा एकरमध्ये 2500 काडी लावलेली आहे मी. त्याच्यामध्ये मला 12 क्विंटल माल निघाला.
12 क्विंटल माल निघाला.
हां,
ओके. तर मग आता एखादा शेतकरी असेल, त्याला झेंडू लावायचा आहे सुरुवातीपासून, तर ती कशी प्रोसेस असते सांगा ना, की बुवा हे असं आणावं लागते, हे करावं लागते, असं कसं आहे?
याचं लागवड करताना 4 बाय 1.5 अंतरावर लागवड करावं लागते आणि लागवड केल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे त्याला भर देऊन ड्रिचिंग करून असं त्याचं व्यवस्थापन करावं लागते. नंतर त्याच्या फवारण्या पण आपल्याला घ्याव्या लागतात.
आता याच्यावर आता तुम्ही फवारण्या घ्याव्या लागतात म्हणतात, याच्यावर असं काही येते का बा की नुकसान करतात काही गोष्टी, किंवा काही झाडात काही फुलात काही फरक पडतो का, असं काय असते का नुकसान?
हां, हो ना, त्याच्यासाठी आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि करपा या गोष्टीचं नियंत्रण ठेवण्यासाठी आपण त्या औषधाचा वापर करत असतो.
बरं, मग आता हे जे झेंडूचं आपण पीक आहे, तर हे किती प्रमाणात पुरवडते? आता मी तुम्हाला मागच्या टायमाला पण प्रश्न विचारला होता की सोयाबीन असेल, तूर असेल, त्या गोष्टीच्या रिलेटेड हे पीक कसं पुरवडते बाबा, ते नसलं तर हे कसं पुरवडते?
हां, त्याच्या तुलनेनं हे पीक चांगलं आहे.
हम्म, हम्म,
कारण याचं जर आपण ॲव्हरेजली जर सांगायचं जर झालं तर माझं एक क्षेत्र अर्धा एकर आहे आणि अर्धा एकराचं दसरा आणि दिवाळी या दोन्हीचा क्रॉप जर आपण पकडला तर खर्च वजा जाता मला 1.5 लाख रुपये याच्यापासून उत्पन्न होणार आहे अर्ध्या एकरामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे हे अर्ध्या एकरामध्ये तुम्हाला 1.5 लाख उत्पन्न होणार. मग आता हे जे तुमचं पीक आहे समजा, हे तुम्ही घेतात, याला पाण्याची वगैरे कशी सोय लागते याला झेंडूची?
पावसाळ्यामध्ये जर बखाड पडली समजा, पाऊस उघडला तर आपल्याला पाऊस पाणी द्यायला लागते याला.
हम्म. म्हणजे तसं याला म्हणजे नैसर्गिकच असते, याला पाण्याची गरज नाही याला.
पाण्याची गरज नाही. हो, पावसाळ्यात येऊन जाते ती.
पावसाळ्यात येऊन जाते. तर मला विचारायचं का की याची आंतरमशागत काय करावं लागते मग आता या झेंडूची?
याची आंतरमशागत आपल्याला वखराच्या सहाय्याने त्याला भर द्यावा लागते.
भर द्यावं लागते.
हां, मातीची भर द्यावी लागते आणि भर याच्यासाठी द्यावं लागते की त्याचं फुलाचं वजन जेव्हा येते त्याच्यावर, त्या झाडं मोडू नये किंवा आडवे पडू नये यासाठी त्याला सपोर्ट पाहिजेत मातीचा, म्हणून आपण त्याला भर देण्याचं काम करत असतो आंतरमशागतमध्ये.
म्हणजे ते आंतरमशागत असते. आता मला विचारायचं बाबा, मजूर किती लागतात मग याला, आणि मजुराची तुम्ही कशी हे करता समजा?
हां, तर मजूर याला एक निंदणी घ्यायला लागते आपल्याला. एक खताचा डोस आपण 1-2 खताचा डोस देतो. असं मॅक्झिमम द्यायला समजा असं धरून चला तुम्ही 50 मजूर आपल्याला यायला लागते सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
50 मजूर शेवटपर्यंत. मग तिच्या तिथे समजा काय म्हणतो आपण निंदणी,
त्यात लागवड आली, भर आली, खत देणं आलं आणि तोडणी आली.
तोडणी आली. मग तोडणीला समजा एवढे 50 मजूर जवळपास लागतात.
म्हणजे टप्प्याटप्प्याने ते मजूर आपल्याला लागतात, 50-60 मजूर लागू शकतात त्याला.
टप्प्या टप्प्या टप्प्या. आता मला प्रश्न पडला होता की बाबा आता दसरा असते, दिवाळी असते, तर ते दसऱ्याच्या दिवशी आपली फुलं आली पाहिजे मार्केटमध्ये, त्यासाठी तुम्ही काय करता? किंवा दिवाळीच्या दिवशी मार्केटमध्ये आली पाहिजे फुलं, त्यासाठी काय असतं?
तर त्याच्यासाठी असं नियोजन असते की रोपाचे 20 दिवस आणि लागवडीपासून पुढचे 75 दिवस असे एकूण 95 दिवसाचं हे पीक आहे.
95 दिवस.
आणि जर कळी जर लवकर लागली त्याले तर ती कळी आपण ती पहिल्यांदा खुडून घ्यावं लागते. म्हणजे ते फुल दसऱ्याच्या अगोदर येऊ नये, ते फुल काढून कळी काढून टाकायची. आणि मग त्याच्यासाठी काय करावं लागते आपल्याला, दसरा समोर 25 दिवस राहिला त्याच्या अगोदर ती कळी खुडणं बंद करावं लागते. त्या टाईमला आपल्याला मग बरोबर दसऱ्यालेच आपलं मार्केटमध्ये फुल तयार होते.
म्हणजे ती कडी आपल्या खुडून टाकायला लागते, ती यायली ती येऊ द्यायची नाही
हां, अगोदरची येणारी कळी खुडून टाकायची.
म्हणजे, आणि मग नंतर आपल्या बरोबर टाइमवर येते.
25 दिवसांना त्याला राखायचं, तिथून पुढं कळी खुडणं बंद करायची. <clears throat> त्यावेळेस मग आपल्याला दसऱ्यासाठी माल तयार होते.
त्याच्या मारता येईल. मग आता यामध्ये आपण पाहतो की पिवळ्या कलरचे झेंडू आहेत, आपल्या भगव्या कलरचे आहेत. मग याच्यात काय फरक असते की बाबा पिवळ्यात काही जास्त नफा होते का, पिवळ्यात जास्त उत्पन्न येते आणि याच्यात भगव्या कलरमध्ये जास्त येते, असं काही उत्पन्नाचं आहे का?
नाही, ग्राहकाची ती पसंती आहे, कोणाला पिवळा आवडते, कोणाला ऑरेंज आवडते, तर त्याचा काय असा लय मोठा विशेष फरक नाही, उत्पन्न सारखंच आहे.
ऑरेंज आवडते. मग ते उत्पन्नात बी त्याचा काही फरक नाही, सारखंच आहे का?
फक्त ग्राहकाच्या सेवेसाठी आपण हे दोन्ही व्हरायटी ठेवतो.
बरं. त्यामध्ये तुम्ही रब्बीमध्ये अजून काय करणार आहात? हे झेंडू झाल्यानंतर आता नवीन
झेंडू निघाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मशागत करणार. मशागत करून ते शेत उष्णतेमध्ये तापू देणार, नंतर डबल रोटर मारणार आणि नंतर त्याच्यामध्ये बिजवाईचा कांदा म्हणजे बियाण्याचा कांदा मी लागवड करणार.
बियाण्याचा कांदा.
बियाण्याचा कांदा. आणि बियाण्याचा कांदा मी याच्यासाठी तयार करतो की बा शेतकऱ्यापर्यंत माझं उत्पादन झालेलं शेतकऱ्यापर्यंत बियाणं मी विक्रीसाठी तयार करत असतो, अशी माझी पद्धत आहे.
तुमच्याकडे बियाण्याचा कांदा तयार होता वाटतं मागच्या वर्षी पण, आणि तुम्ही तो म्हणजे पुढं शेतकऱ्यांना विकला मग नंतर त्याचं बी समजा तुम्ही विकलं, त्याची चांगली रिझल्ट आली.
हो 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 हो, त्याचे हो हो, त्याचे रिझल्ट चांगले आल्यामुळे आपण थोडंसं त्याच्यावर विचार चांगला करून राहिलो की बा आपण याच्यावर विचार करायला काय हरकत नाही.
बरोबर. म्हणजे तुम्हाला जर कांद्याचं बी सुद्धा हवं असेल तर यांच्याकडे ती मिळते, ही पण गोष्ट यांच्याकडे आहे सर.
हो, माझ्याकडे बियाणं पण उपलब्ध आहे.
बियाणं म्हणून उपलब्ध.
पुणे फुरसुंगी कांदा बियाणं माझ्याकडे उपलब्ध आहे.
पुणे फुरसुंगी कांदा बियाणे यांच्याकडे सुद्धा उपलब्ध आहे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आपण इथे देऊ, यांच्याशी तुम्ही तो कॉन्टॅक्ट करू शकता.